रयत शिक्षण संस्थेचे Azad college of education, Satara, सन दोन हजार पंचवीस सव्वीस, प्रात्यक्षिक कार्य, विषय विज्ञान, बी एड भाग दोन. विद्यार्थ्याचे नाव साळुंखे पल्लवी शंकर, रोल नंबर चोवीस. मार्गदर्शकांचे नाव डॉक्टर ए बी पाटील सर. अध्यापन पद्धती गणित आणि विज्ञान. याच्यामध्ये माझ्या घटकाचं नाव आहे आपत्ती व्यवस्थापन. आपत्ती म्हणजे काय? तर आपत्ती म्हणजे नैसर्गिक किंवा मानवनिर्मित घटकांमुळे होणारे सखोल नुकसान होय. उदाहरणार्थ पूर, भूकंप आणि आग यामुळे मोठ्या प्रमाणावर हानी केली जाऊ शकते. आपण चित्रामध्ये पाहू शकतो आपत्तीमुळं नुकसान कशा प्रकारे होतं की पूर वगैरे आल्यावर बघा पाण्यामध्ये स स म्हणजे आपलं नुकसान होतं त्याच्यामध्ये. घरे पाण्यामध्ये गेली जातात, जीवितहानी होते. आपत्तीचे प्रकार. आपत्तीचे प्रकार दोन आहेत. एक नैसर्गिक आपत्ती आणि दोन मानवनिर्मित आपत्ती. नैसर्गिक आपत्तीमध्ये भूकंप, पूर, दुष्काळ अशा आपत्तींचा समावेश होतो. त्याच्यामध्ये भूकंपामुळे काय होतं तर भूकंपामुळे घरं आणि रस्ते उद्ध्वस्त होतात. चित्रामध्ये आपण पाहू शकतो. त्याच्यानंतर पूर. पुरामुळे काय होतं? पाण्या पुरामुळे पुरातील पाण्यामुळे लोकांचे जीवन विस्कळीत होते. आणि दुष्काळ. दुष्काळ पडल्यावर काय होतं तर दुष्काळ पडल्यावर दुष्काळामध्ये अन्न आणि पाण्याची कमतरता भासते. दुसरी आपत्ती म्हणजे मानवनिर्मित आपत्ती. मानवनिर्मित आपत्ती म्हणजे अशी आपत्ती जी मानवाने तयार के केलेली असते. ह्याच्यामध्ये आग. आग म्हणजे काय तर आग लागल्यास जीवितहानी आणि नुकसान होते. रासायनिक हानी. रासायनिक हानी म्हणजेच काय? रासायनिक स्फोटांमुळे मोठे नुकसान आणि धोका वाढतो. आणि तिसरे अपघात, ॲक्सिडेंट जे माणसाकडून होतात. वाहतूक अपघातामुळे जखम आणि मृत्यू होऊ शकतो. आपत्ती व्यवस्थापनामुळे आपल्याला सुरक्ष सुरक्षित ठेवण्यास मदत मिळू शकते आणि नुकसान कमी करता येऊ शकते. त्यामुळे आपल्याला त्याचा फायदा होतो. ह्याच्यामध्ये काय होतं? जीवितहानी. जी आपत्तीमुळे अनेक लोकांचे जीवन धोक्यात येते. जीवितहानी रोखण्यासाठी सुरक्षितता आणि तात्काळ पर प्रतिसाद आवश्यक असतो. याच्यामध्ये आणखीन काय होतं तर आर आर्थिक नुकसान होतं. आर्थिक नुकसानमध्ये काय होतं? आपत्तीमुळे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुस नुकसान होते. जसे की घरांचे नुकसान होते, उद्योगांचे उद्योगधं उद्योगांचे नुकसान होते, म्हणजेच उद्योग उद्योगधंदे बंद पडतात आणि पुनर्बांधणीसाठी लागणारा खर्च हा वाढतो. आपत्तीचा पर्यावरणावर आणि मानसिक आरोग्यावर मोठ्या प्रमाणात प्र परिणाम होत असतो. आपल्याला सजग सजग राहणे आवश्यक आहे. पर्यावरणाचा नाश कशा प्रकारे होतो? तर नैसर्गिक आणि मानवनिर्मित आपत्तींचा परिणाम पर्यावरणाला गंभीर नुकसान करतो. जसे की जंगले नष्ट होतात, जंग जंगले नष्ट होणे आणि जलस्रोतांचे दूषण आणि जैववि विविधतेमध्ये घट होते. मानसिक ताणतणाव. मानसिक ताणतणावामध्ये काय होतं? आपत्तीनंतरच्या संकटांमुळे लोकांच्या मानसिक आरोग्यावर मोठा प्र परिणाम होतो, ज्यात चिंता, नैराश्य आणि सामाजिक यांचा समावेश होतो. आपत्ती व्यवस्थापन. आपत्ती व्यवस्थापन म्हणजे काय? तर आपत्ती व्यवस्थापन म्हणजे नैसर्गिक, जसे की भूकंप, पूर, चक्रीवादळ आपण पाहिले नैसर्गिक आपत्त्या आणि मानवनिर्मित आपत्त्या, त्याच्यामध्ये आग आणि अपघात. या आपत्ती येण्यापूर्वी किंवा येत असताना आणि नंतर लोकांचे प्राण लोकांचे प्राण, मालमत्ता आणि पर्यावरण वाचवण्यासाठी केलेली नियोजित कार्यपद्धती म्हणजेच आपत्ती व्यवस्थापन होय. म्हणजे अगोदरच त्याचं नियोजन केलेलं असतं. त्याची उद्दिष्टे काय आहेत? तर आपत्ती येण्यापूर्वी तयारी करणे, तसेच आपत्तीच्या वेळी लोकांना सुरक्षित ठेवणे आणि आपत्तीनंतर तात्काळ मदत व पुनर्वसन करणे. आपत्ती व्यवस्थापनाचे टप्पे कोणते आहेत? तर पूर्वतयारी, प्रतिसाद आणि पुनर्वसन. पूर्वतयारी म्हणजे काय? सुरक्षिततेसाठी योजना तयार करणे आवश्यक आहे. दुसरं म्हणजे प्रतिसाद, आपत्तीवेळी तात्काळ मदत करण्याचे कार्य करणे. आणि तिसरं पुनर्वसन, त्याच्यामध्ये प्रभावित क्षेत्रात पुन्हा बांधकाम करणे गरजेचे असते. आपत्ती काळात काय करावे? आपत्ती काळात शांतता राखली पाहिजे, म्हणजेच शांत राहायचं आणि ताण कमी करायचा. दुसरं म्हणजे मदत. मदतीसाठी आपण योग्य ठिकाणी संपर्क केले पाहिजेत. तिसरं सुरक्षा. सुरक्षित ठिकाणी जा आणि धोका टाळा. जसं की आपण चित्रामध्ये पाहू शकतो, एक व्यक्ती टेबलखाली बसलेला आहे. आणि तयारी. तयारी काय करायची? तर प्राथमिक उपचार करा. शक्य असल्यास प्राथमिक उपचार करू शकता किंवा आपण मार्गदर्शन त्याच्यामध्ये करू शकतो.
आणि आपत्ती काळात काय करू नये? आपत्ती काळात अफवा पसरवू नयेत. शांतता राखली पाहिजे आणि माहिती मिळवली पाहिजे. दोन, ओल्या ओल्या तारांवर हात ठेवू नका, धोक्याचा सामना जास्त वाढतो. गर्दी गर्दी करू नका, सुरक्षित ठिकाणी जा सुरक्षित ठिकाणी जाण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि शेवटी धोक्याचे धोक्याचे चिन्ह ओळखा आणि योग्य प्रतिसाद दिला पाहिजे. आता आपण शाळे शाळेतील आपत्ती व्यवस्थापनमध्ये काय कर केलं पाहिजे? तर अग्निशमन सराव आणि प्रशिक्षण हे दिलं पाहिजे. आता अग्निशमन हा शाळेतील एक महत्त्वाचा भाग आहे. यामध्ये विद्यार्थ्यांना आग लागल्यास काय करावे, सुरक्षितपणे बाहेर कसे पडावे व मदत कशी मागितली पाहिजे हे शिकवले जाते. तर प्रशिक्षणामध्ये काय केलं जातं? प्रशिक्षणामध्ये आग लागल्यास प्रथम घाबरून जाऊ नये, तात्काळ सुरक्ष सुरक्षित ठिकाणी जावे अशी माहिती दिली जाते. त्याच्यानंतर काय केलं जातं? शाळेत बसवलेले फायर अलाराम आणि फायर एक एक्स एक्स्टिंग्विशर वापरण्याची पद्धत शिकवली जाते. त्याच्यानंतर आग विझवण्याची प्राथमिक माहिती दिली जाते आणि याच्यामु याच्यामधून काय होतं, तर सर्वांमध्ये सतर्कता आणि तत्परता येते. यासाठी आपत्ती व्यवस्थापन चे प्रशिक्षण शाळेमध्ये विद्यार्थ्यांना दिलं पाहिजे. नागरिकांची भूमिका ह्याच्यामध्ये काय असते? पर्यावरण, वृक्षारोपण आणि पाणी बचाव. वृक्षारोपण काय आपण काय वृक्षारोपणामुळे काय फायदा होतो? तर पर्यावरणाची गुणवत्ता सुधारते. यासाठी जास्तीत जास्त वृक्षारोपण केलं पाहिजे. पाणी पाण्याचा बचाव जीवनासाठी अत्यंत आवश्यक आहे. संरक्षण, पर्यावरणाचे संरक्षण करणे आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. तर आता आता असं न होता, पर्यावरणाचं संरक्षण न करता पर्यावरणाचं जास्त नुकसान होते, जसे की झाडे वगैरे तोडली जात आहेत. Thank you.